नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक, किसान ॲग्रोटेक, आसना कॉर्नर, नांदेड, किसान ॲग्रोटेक, निळा रोड, नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक, सोमठाणा फाटा, भोकर. तर आज आपण नांदला हे गाव नांदेडपासून अगदी जवळ आहे, 4 किलोमीटरवर. शेतकरी बंधू आहेत ज्ञानेश्वरराव क्षीरसागर यांच्या शेतावर आलेला आहे. तर हे शिकारी प्रोडक्ट आपण हे त्यांना ह्याला दिलं होतं, हळदीसाठी, हुमणीसाठी.
हळदीसाठी.
हे एक युनिक प्रोडक्ट आहे आणि मला वाटते हे प्रोडक्ट तुम्ही मागच्या 5-6 वर्षापासून वापरता.
5 वर्षापासून.
5 वर्षापासून वापरता. हे प्रोडक्ट हुमणीसाठी यांना आपण हळदी या पिकासाठी दिलं होतं. मला वाटतं पहिलं आपण केळीसाठी आणि ऊसासाठी पण मागच्या वेळेस जेव्हा वापर घेत होता तुम्ही केळी आणि हो, हुमणीसाठी एकदम हे प्रभावी, हुमणीचं नियंत्रण जे आहे हे प्रभावी नियंत्रणासाठी याचा उपयोग होतो.
केळीसाठी, ऊसासाठी वापरलं होतं. हो, केळी आणि ऊसासाठी.
आता याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये EPN आहे. EPN means एन्टोपॅथोजेनिक निमॅटोड आहे. हे 2 किलोचा जो पाऊच आहे, त्यामुळं हे काय करते, जमिनीमध्ये जाते. आपण याला पिचकारीने ड्रिचिंग करायची आहे किंवा ठिबकनं सोडायचं आहे किंवा खताद्वारे सुद्धा आपण याला टाकू शकतो.
ठीक आहे.
आणि हे केल्याच्या नंतर काय होते की जमिनीमध्ये जे काय हुमणी लागलेली आहे, खाली बुडाला जाऊन बसलेली असते, आपल्याला दिसत नसते, ते अदृश्य स्थितीमध्ये असते. तर हे एन्टोपॅथोजेनिक निमॅटोड जो आहे तो जीवाणू जो आहे एन्टोपॅथोजेनिक निमॅटोड नावाचा खाली जमिनीमध्ये जातो आणि त्याला भक्ष्य करते आणि जे काही त्याला मारून टाकते हुमणीला. आणि हुमणीला मारल्याच्या नंतर काय होते की थोडक्यात सांगायचं म्हणलं तर ते जे हुमणी मेलेली आहे त्याला त्याचं अन्नद्रव्य बनवते त्या हा EPN, आणि त्याच्यापासून त्याचे मल्टिप्लिकेशन खूप लय होतात, खूप लय जीवाणू तयार होऊन जेवढ्या काही जमिनीमध्ये हार्मफुल म्हणजे घातक कीटक खातं, हुमणी आहे, आळी आहे, या सगळ्यांना या मारायचं काम करते. तर हे तुम्ही किती दिवसाखाली वापरलं होतं? 15 दिवसाखाली का?
15 दिवसाखाली वापरलं होतं.
बरं, आज काय वाटते तुम्हाला?
चांगले, आता रिझल्ट चांगला वाटायला.
बरं.
आणि हळदीवर कळा वगैरे चांगले आहे, हुमणी वगैरे काही दिसत नाही, काहीच नाही कुठेच.
हां, हुमणी वगैरे कुठंच काय नाही. ओके, धन्यवाद, नमस्कार.